नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. असं म्हणतात, जे मस्तिष्क सुधारलेलं असतं ते मस्तिष्क कधीही हिंसेच्या मार्गावर जात नाही. कारण की सोसायटीमध्ये, समाजामध्ये प्रत्येक वेळेस सकारात्मक कृती करणं हे प्रत्येक व्यक्तीचं काम आहे. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं इतिहासाच्या बाबतीवर, इतिहासाला ग्राह्य धरून ज्या पद्धतीनं एक समाज विघाताचं काम चालू आहे ते अतिशय चुकीचं आहे. कायदा आणि सुव्यवस्था जपणं हे आपल्या सर्वांचं कार्य आहे. इतिहासाबद्दल चर्चा ही झाली पाहिजे. इतिहासावर मतं मांडायचे अधिकार प्रत्येकाला आहे आणि इतिहास हा नेहमीच काही विशिष्ट आधारांच्या तत्वावर बोलला जातो. आणि आपण एका बाजूला बघितलं की सोशल मीडिया, त्यामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा इतर अनेक माध्यमं याच्यावर ज्या पद्धतीनं भडकाऊ पद्धतीची भाषणं येतात, भडकाऊ पद्धतीची माहिती येते आणि त्या माहितीच्या आधारातून समाजामध्ये मोठ्या प्रमाणात गैरसमज पसरला जातो आणि त्या गैरसमजाला दूर करण्यासाठी पुन्हा त्याची शहानिशा करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे आपण त्याला फॅक्ट चेकिंग म्हणतो. तसंच इतिहासाच्या बाबतीत देखील फॅक्ट चेकिंग करणं अतिशय गरजेचं आहे. इतिहास तो समोरच्या माध्यमातून दाखवला जातो, तो इतिहास किती बरोबर आहे किंवा किती चुकीचा आहे याची शहानिशा करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस एखादी मूवी बघतो, एखादी सिरियल बघतो, त्यावेळेस त्या सिरियलच्या माध्यमातून किंवा त्या मूवीच्या माध्यमातून तो दाखवला जाणारा इतिहास हा खराच असेल असं अजिबात नसतं. त्यामुळे इतिहासाची प्रत्येक पायरीवर तपासणी करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे दोन महत्त्वाचे महापुरुषांचं नाव मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. त्या नावाचा वापर करणारे अनेक गट देखील या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यांच्या आधारावर चुकीच्या पद्धतीची माहिती देखील पसरवली जाते. परंतु समाजातील एक व्यक्ती म्हणून किंवा आपण सर्वांचं एक काम आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराज असू देत, छत्रपती संभाजी महाराज असू देत, यांच्या बाबतीत पसरवला जाणारा इतिहास किती बरोबर आहे किंवा किती चुकीचा आहे या बाबतीत विचार विनिमय करणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगाने तुमच्यासाठी मी एक आज सुंदर असं पुस्तक आणलेलं आहे. ते पुस्तक इतकं महत्त्वाचं आहे की अक्षरशः 62 पानांमध्ये त्या लेखकाने, त्या तत्वचिंतकाने, त्या विचारवंताने छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
आणि अक्षरशः जो ते पुस्तक वाचेल त्या व्यक्तीला, त्या वाचकाला ती गोष्ट जी आहे ती गोष्ट पटेल. आणि अर्थात ते पुस्तक ज्या व्यक्तीने लिहिलेलं आहे तो व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्रातील अतिशय नामवंत, अतिशय प्रसिद्ध आणि ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आहे, ज्येष्ठ असं विचारवंत आहे. आणि दुर्दैवाने ते व्यक्तिमत्व फक्त वयाच्या 49 वर्षात जगले. 49 पण नाही, 44 का 45 वर्षात जगले. परंतु 44-45 वर्षाच्या कालखंडामध्ये त्या व्यक्तिमत्वाने इतकं मोठं साहित्य निर्मिती करून ठेवलेली आहे की ती साहित्य निर्मिती आपण सर्वांनी वाचली पाहिजे या मताचा मी आहे. ते व्यक्तिमत्व नांदेडचं आहे. त्या व्यक्तिमत्वाचे शिष्य आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाजत आहे. अर्थात तुम्हाला कळालं असेल मी कोणाविषयी बोलतोय. अर्थात मी बोलतो आहे नरहर कुरुंदकर सरांच्याबद्दल, म्हणजे प्राध्यापक नरहर कुरुंदकर सरांबद्दल. प्राध्यापक नरहर कुरुंदकर सरांनी हे असं सुंदर पुस्तक लिहिलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज जीवन आणि रहस्य. मी पहिलेच बोललो, हे पुस्तक नाही, ही पुस्तिका आहे, 62 पानांची पुस्तिका. याची किंमत आहे 70 रुपये. या 62-60 पानांमध्ये कुरुंदकर सरांनी छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांची राजनीती काय होती, समाजनीती काय होती, अर्थनीती काय होती, धर्मनीती काय होती, या संपूर्ण गोष्टींचा आढावा कुरुंदकर सरांनी या 62 पानांमध्ये घेतलेला आहे. माझी कळकळीची विनंती आहे, माझी अतिशय प्रामाणिक पोटतिडकीची विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये जितके काही शिवभक्त आहे, शंभूप्रेमी आहे, शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहे, त्यांनी पुढच्या एक वर्षामध्ये हे एक तत्व पाळा की पुढच्या एक वर्षामध्ये मी हे पुस्तक महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम करेन. कुरुंदकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काय लिहिले आहे हे मी प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवेल आणि प्रत्येक घराला वाचायला लावेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं काय महत्त्व आहे. कारण की आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सांगायला लागलं तर आपल्याला फक्त 2-3 गोष्टी आठवतात प्रामुख्याने, पण त्याच्या पलीकडे छत्रपती शिवाजी महाराज काय हे आपल्याला कोणालाही काही सांगता येणार नाही. अर्थात मला म्हणजे हे असं बोलावं असं वाटत नाही, पण बोलतो, महाराष्ट्रामध्ये शिवभक्त किती आहेत त्यांना देखील ह्या गोष्टी माहिती नाही. ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण ज्या पोटतिडकीने घेतो त्याच पोटतिडकीने आपण छत्रपती शिवाजी महाराजांबाबत काय काय गोष्टी वाचलेल्या आहेत, काय काय साहित्य वाचलंय, हा देखील एक प्रश्नचिन्ह आहे.
मला सगळ्यांना विनंती आहे, मला सगळ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला हात जोडून विनंती आहे, आपण हे पुस्तक एकदा वाचा. 60-70 रुपयाचं पुस्तक आहे, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मुबलक उपलब्ध होऊ शकतं सगळ्यांना. परंतु हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज काय होते, त्यांचं एकंदरीत संपूर्ण राजनीती काय होती, त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व काय होतं, याची संपूर्ण जाणीव होईल. आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारची जातीय तेढ होणार नाही, जातीय दंगली होणार नाही, धार्मिक दंगली होणार नाही, याची मला मात्र खात्री आहे. कारण की का, जो समाज विचारशील असतो, जो समाज विचारधीन असतो, त्या समाजामध्ये कुठल्याही प्रकारचे समाज विघातक कृत्य होत नाही आणि झालीच नाही पाहिजे. परंतु त्या समाजाला वाचनीय बनवणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. म्हणून मी प्रत्येक शिवभक्ताला विनंती करतोय की आपण पुढच्या एक वर्षामध्ये हे पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन आणि रहस्य हे महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये पोचवा आणि त्यातून लोकांना वाचू द्या शिवाजी महाराज काय होते. कारण की हे पुस्तक ज्यावेळेस मी वाचलं त्यावेळेस माझी अक्षरशः मी थक्क झालेलो आहे. या पुस्तकाच्या पाठीमागे एक 4-5 ओळी दिलेल्या आहेत, त्या वाचण्यासारख्या आहेत. त्यामध्ये कुरुंदकर सर असं म्हणतात, हे वाक्य वाचा, ऐका. शिवाजी महाराजांनी केलेली राष्ट्रीय जागृती व इतर धर्मियासंबंधीचे त्यांचे धोरण आणि त्यांची प्रजेसंबंधीची कर्तव्य भावना यातूनच भूमिपुत्रांचा स्वाभिमान जागृत झाला. ते धर्मनिष्ठ होते, हिंदू धर्मावर त्यांची श्रद्धा होती, इतर धर्मियांना ते भेदभावाने वागवीत नसत. त्यांनी सामान्य मावळा शेतकरी आपल्या राज्याचा आधार मानला, आपल्या नैतिक आचरणाने सामाजिक व्यवहारात आदर्श निर्माण केला, सतप्रवृत्तीने प्रजेचे हित पाहण्याचे धोरण त्यांनी स्वीकारले. या सर्व गुणातच त्यांच्या यशाचे आणि लोकप्रियतेचे रहस्य सामावलेले आहे. अगदी 10-5 ओळीमध्ये कुरुंदकर सरांनी छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे सांगून दिले. मग ज्यावेळेस तुम्ही हे पुस्तक वाचाल त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं काय होते हे तुम्हाला निश्चितपणे कळेल. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण हा व्हिडिओ जरूर बघा, परंतु त्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं आहे, हे पुस्तक आपण वाचण्याचं जे आव्हान मी प्रत्येकाला केलं आहे, आपण जरूर पुस्तक वाचा आणि आपल्या पुस्तक वाचून झाल्यानंतर प्रतिक्रिया ज्या आहे त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर कळवा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आपण जरूर एक लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यासमोर मी अशीच नवनवीन पुस्तकं, महत्त्वपूर्ण पुस्तकं तुमच्या भेटीला प्रत्येक वेळेस घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो.